Good morning, welcome back to Majhi Meera. आणि मी एवढी हसती आहे कारण <laughs> आम्ही उठलो होतो 6:30 6:45ला. म्हणजे मला मीराला दूध प्यायचं होतं म्हणून मग मला जाग आली होती 6:30ला. सो तिला दूध दिलं आणि मग मला काही झोपच येत नव्हती, म्हणून मग मी म्हटलं की ठीक आहे, आता थोडा वेळ लोळले लोळले 15-20 मिनटं आणि मग 7 वाजता फायनली उठले. आणि 7 वाजता निमेशचा पण गजर वाजला म्हणून तो पण उठला आणि मग आम्ही दोघं उठलो म्हणून मीरा पण उठली. सो मीरा उठल्यानंतर मीराने थोडंसं खाल्लं, तिला चहा आणि बिस्किट हे करायचं होतं. सो मी दुधामध्ये बोर्नव्हिटा टाकून तिला बिस्किट आणि ते सगळं झालं. आणि मग निमेशने मेडिटेशन केलं <laughs> आणि निमेश परत झोपला. सो मी आंघोळीला गेले आणि मी येऊन बघते तोपर्यंत निमेश झोपला होता. आणि तो झोपला म्हणून मीराला असं होतं की दादा उठ उठ उठ, मला झोपायचं. सो मग ती पण झोपली आणि ती झोपली तर झोपली आणि मला म्हणे तू पण माझ्या बाजूला झोप. सो मी पण तिच्या बाजूला पडले आणि मग मी पण झोपले. <laughs> सो तोपर्यंत मी इडलीचा कुकर आणि हे करून ठेवलं होतं. सो मला टेन्शन नव्हतं. आणि मग निमेश घोरत होता, मीराला पण झोपायचं होतं. सो मला पण झोप लागली आणि मग 9 वाजता उठलो. आणि मग आता फायनली नाश्ता करतो आणि मीरा अजून झोपलेलीच आहे. चटणी. सो येस, फायनली आमचा नाश्ता झाला आणि निमेश पण शॉपसाठी गेला आहे. सो निमेशला आज डबा नाही दिला. ॲक्च्युली माझं ना भाजीची तयारी झाली होती आणि इवन मी पीठ पण मळून ठेवलं होतं आणि मग आधी इडलीचं करून घेतलं आणि मग माझा प्लॅन होता की इडलीच्या कुकरसोबत मग मी चपाती पण करेन. आणि भाजी मी ऑलरेडी ना हे फ्लॉवर आणि वाटाणा तो थोडासा बॉईल करून घेतला होता. सो त्याला पण वेळ नव्हता लागणार. पण मीराने असं मध्येच झोपेचं हे केल्यामुळे मग सगळंच डिस्टर्ब झालं. सो आत्ता मग मी विचार केला आहे की आत्ता निमेश तर डबा घेऊन नाही गेला आहे. तो मला म्हटला की डबा राहू दे आजच्या दिवस, मी बाहेर काहीतरी खाईन, पण मला ते चांगलं नाही वाटत आहे. म्हणून मी म्हटलं की आता आहे मीरा पण झोपलेली आहे, वेळ पण आहे, तर मग आधी उरकून घेते. आणि युजली वेळेतच झाले, आता 10 वाजले आहेत. नॉर्मली माझं 9 वाजता होतं, पण ठीक आहे, 9:30ला नाश्ता झाला आणि मीरा आता झोपले, त्याच्यामुळे मी ते करू शकते. सो मी आधी चपाती आणि भाजी करून घेते. सो इथे भाजीला मी फोडणी टाकली आणि आता पटापट चपात्या करून घेते आणि मग निमेशला 12 वाजता वगैरे डबा द्यायला जाईन मीराला घेऊन.
गॉगल काढला. हा, पिऊन घे. लवकर लवकर फिनिश करा, चला जायचं.
छान छान आहे ना? यम्मी यम्मी आहे. ए गुंड्या, यम्मी यम्मी आहे. छान आहे मीरा, आवडलं तुला? फिनिश कर ना लवकर. मी जी क्लिप बघितली मीराची उसाचा रस पिताना, सो आम्ही सकाळचं सगळं आवरल्यानंतर मग जसं मी सांगितलं की टिफिन द्यायला जायचं होतं, सो मग टिफिन द्यायला गेलो तिकडे, मग आमचा तासभर गेला. त्याच्यानंतर मग मीराला झोपायचं म्हणून तिने माझा एक तास घालवला आणि झोपली तर बिलकुल नाही. मग तिला मी खायला भरवलं आणि त्याच्यानंतर आता फायनली फायनली रेडी होऊन तिला म्हटलं की आता चल गार्डनला. रोज नाही तरी 5:30 6 वाजवते, 5:30 पण नाही, 6च वाजवते ती गार्डनला जायचं, 6 6:30. आज म्हटलं आवरलं लवकर तर चल लवकर. आणि मीराला मी टिकली लावत होते. सो ती मोठी होत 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 मीराची छान मोठा गंध झालाय चांगला. बघू एकदा बाळा, आवडली तुला टिकली तुझी? छान वाटते का? हा, चावी डोअरला आणि मीरा मॅडमनी लॉक केलंय ना. पा दे चल. आणि मी गार्डनला घेऊन जात नाही मीराला, मम्मी घेऊन जात असतो. मीराचं असं, मम्मा तू येणार आहे ना गार्डनला, तू येणार आहे ना गार्डनला. सो तिला असं छान वाटतं की मम्मा गार्डनला येणार आहे आणि मला बोर होतं गार्डनला. हो, मला बोर होतं गार्डनमध्ये. मग कुठे जायचं आपण? No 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 no. हो मीरा, तू बरोबर उलटी चप्पल घातलीस बाळा, उलटी चप्पल घातलीस.
जायला नाही लागणार मला.
हा,
जायला.
काय जायला नाही लागणार बाबू? सरळ चप्पल घालायची असते, तू उलटी घातलीये.
आड ना मम्मा.
चल आता लिफ्ट मध्ये करते मी व्यवस्थित. चलो.
मला फिश पर्यंत येणार आहे.
फिश घेऊन येईपर्यंत तू इकडे बसणार आहे का?
हा.
गार्डनला नाही खेळणार का?
नाही. चल ना गार्डनमध्ये.
मग मग तू का बसून राहिली?
मला वाटलं झोपली का काय.
नाही झोपली, मी म्हटलेलं ना ती झोपणार नाही आज.
ए बघ, तुझ्यासाठी आले पळत आणि
बघ ही खडूस. अरे बापरे. हे
आणि
बेबो, देव दादा रुसला आता. आता जाऊ दे, आता रुसला दादा.
दादा येतो तो ना.
मीराचा आहे ते, मीराचा दादा म्हणते.
दादा कुणाचा आहे?
बोल, तू पण माझ्या आहे. चला, आज गार्डन मध्ये खेळूया ना.
चला जसं.
बघ लावली, खूप दिवसांनी भेटला म्हणून ती असं करते.
चला. हे दादा, हात पकड, चल गार्डन मध्ये. Garden, garden.
ओय ओय.
ते कसे खेळतात जा.
ओरडायचं नाही.
तुला लागेल.
काय, कोण आले आपल्या घरी? कोण आले आपल्या घरी?
कुठे किडा? कुठे दिसला तुला? नाही नाही.
कसं छोटा बेबी दिसतो आज, मोठा टिक्का लावलाय तर. हा, क्यूट क्यूट बेबी.
चालली आ. हे तू कधी रे निघून गेला? कधी गेला घरी निघून तू? आम्हाला वाटलं की
कसे वाटत? काय झालं बाबू दादाला? खोकला येतोय. मग आता काय करायचं? कोणत्या डॉक्टरकडे जायचं?
मी डॉक्टर आहे.
तू डॉक्टर आहे? Where is your doctor set? Cutie cutie.
चिडवे चिडवे.
आ?
चेअर.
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 चेअरवर आहे. अच्छा, चेअरवर मीराचा डॉक्टर सेट आहे.
औषध ना दुर्ली दादाला.
औषध देऊ? कोणतं औषध देऊ डॉक्टर?
पिंक कलरचं.
पिंक कलरचं. अच्छा, मी ऐकलं पेन किलर. ओके, हे जेल आहे.
मला मी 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 बस बस.
झालं का झालं का लवली दादा आता छान?
हा, मग खोकला बंद झाला.
अरे बापरे, डॉक्टरांच्या औषधाने लगेच खोकला बंद झाला.
ताप जायला अजून.
हा, ताप राहिलाय का? ते कुठे आहे तुझं ते थर्मामीटर?
कुठे गेलं? कुठलं थर्मामीटर?
बेबो, ए बेबो, हे सगळं कोण आवरणार? नाही, कोणी केलंय तोच आवरणार.
कोण चावलं तुला? बघू कुठे चावलं म्हणजे बेबीला. अरे बापरे, जाऊ दे. मीरा, ए मीरा, मीरा, पसारा कोण उचलणार तुझा? ए गुंडी बंडी, गुंडी बंडी, गुंडी बंडी, तुझा पसारा कोण उचलणार? मिद्दा टायगर उचलणार. तू पसारा केला ना? टाइमपास पोरगी पसारा करते. त्यांनी खेळू शकतो का? खेळू शकतो. ओके then. Tiger आला. उगा उगा करतो दादा. टायगरला खायला भरवते तू. गरम आहे, फूक ना. ते घरात एंट्री केल्या केल्या
साफ करून कर ना.
टायगर करणार आहे सांगते, टायगर.
घे ना.
दादाला सांग तू पण खात जा जरास. हा, नाही नाही, तुला तुला.
मला गरज नाही, तुला गरज.
हा दादा रुसलाय.
दे आता मी जाणार. नाही,
मीरा.
फिनिश करा. हे बघ लावती.
लवचा लवचा हात बघ लवचा.
सो येस, असा होता आमचा आजचा दिवस आणि पूर्ण दिवस नाही म्हणता येणार. जो बरेच जण मला आधीपासून ओळखतात त्यांना माहिती असेल की लवली कोण आहे हे ॲक्च्युली, आणि ज्यांना नाही माहिती त्यांना मी सांगते. सो लवली आणि देव मीराचे राखी ब्रदर्स आहेत. आणि विशेष म्हणजे काय माहिती आहे का, जेव्हा मी लग्न करून आले ना त्याच वेळेला एक 2-3 महिन्याने वगैरे लवली आणि ते आमच्या जवळ म्हणजे समोरच्या फ्लॅटमध्ये शिफ्ट झाले.
सो ते शिफ्ट झाल्याच्या नंतर लवली ना सव्वा सव्वा एक वर्षाचा किंवा 1.5 वर्षाच्या आसपास तेवढाच होता. आणि त्याच्यानंतर मग मला पण कोणी फार ओळखीचं नव्हतं आणि मग लवलीसोबत आमची हळूहळू ओळख झाली. मग तो घरी यायला लागला आणि मग त्याला पण माझी सवय लागली, मला पण त्याची सवय लागली आणि त्याला पण इतकी सवय लागली ना तो की काकी काकी, म्हणजे मी अक्षरशः स्वयंपाक जरी करत असेल ना तरी तो किचनवर येऊन बसायचा किंवा माझा मेकअप, माझं सगळं हे सगळं ऐकायचं. किती किती वेळा तर तो मी झोपवलं तर तो बेडवरच झोपायचा किंवा मग आम्ही त्याला गॅलरीमध्ये झोक्यात, झोक्यात नाही, आपली ती चेअर असते ना जी हे होते, त्याच्यावर त्याला झोपवायचो. मग त्याला झोका दिलं की तो झोपायचा. सो तो खूप खूप वेळ माझ्याकडे राहायचा. सो ते एक असं ना वेगळंच बॉन्ड आमचं आमचं तयार झालेलं. आणि त्याच्यानंतर मग मी शिफ्ट झाले दुसरीकडे. त्याच्यानंतर पण तो यायचा आठवण आली की मध्ये मध्ये किंवा मला आठवण आली की मग मी फोन करायचे किंवा आमचं व्हिडिओ कॉलवर बोलणं व्हायचं. पण तो जेव्हा जेव्हा त्यांचं शॉप आमच्या जवळच होतं जिथे मी राहायला होते, सो तिथे तो यायचा, नक्की यायचा. जेव्हा जेव्हा येईल तेव्हा आठवणीने यायचा आणि एकटा ते एकटा माझ्यासोबत थांबायचा. सो किती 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 वेळ तो माझ्यासोबत एकटा थांबलाय आणि आम्ही खूप मस्त असं टाइमपास करायचो. आणि नंतर मग प्रेग्नेंट राहिले तरी पण तो यायचा. म्हणजे अक्षरशः मला आठवते की 7व्या 8व्या महिन्यापर्यंत पण आहे ना, मी आले की तो अशी झेप घ्यायचा माझ्यावर आणि मी त्याला ना खूप अशी उंच उचलून घ्यायचं अगदी पोटाच्या वर, कारण का त्याला थांबव म्हणजे मला पण त्याला भेटायचं होतं आणि त्याला पण मला भेटायचं असायचं, असं असायचं. आणि तो मी आल्याला असं पटकन माझ्या अंगावर झेप टाकायचं आणि मी त्याला अशी उंच उचलून घ्यायचे. सो नंतर नंतर ते बंद केलं, पण असं इतकं इतकं छान आमचं बॉन्ड होतं. आणि माहिती नाही मीराचं आणि ह्याचं लवलीचं पण ते तसंच आहे. इवन मी सांगते तुम्हाला की त्यांच्या ज्या फूड हॅबिट्स आहेत ना त्या पण इतक्या सेम आहेत. म्हणजे ऑफकोर्स निमेशच्या आणि तिच्या आहेच आहेत, पण मीरा आणि लवली आहे ना म्हणजे असे खूप ते असे ना सिमिलर आहेत. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये चुजी आहेत आणि त्यांचं खायला त्यांना नॉनव्हेज आवडतं किंवा मग अशा बारीक सारीक गोष्टी ज्या असतात ना. आणि मीरा ना कोणालाच एवढं अगदी म्हणजे अशी पूर्णपणे कोणाला अशी हे नाही करत, पण ती लवलीला अगदी बिंदास सगळ्या गोष्टींमध्ये हे करते. आणि लवली पण आता मोठा झाला, आता तो माझ्यासाठी तो लहानच आहे आमच्यासाठी, पण मीरा झाल्यापासून आहे ना तो पण असा ना तिला छान हँडल करतो की आता मी मोठा आहे, आता मी दादा आहे, असं तसं. सो त्याच्यात ना ते आपोआप आले. आणि देव पण म्हणजे देव आणि लवली इतकं मारामारी करायची किंवा मस्ती करायचे, पण मीराच्या ह्याच्यानंतर जेव्हा जेव्हा मीरा आणि ते एकत्र असतात ना, मीरा, लवली आणि देव, तेव्हा देव पण इतकं छान मीराला हँडल करतो, लवलीला पण हँडल करतो. सो त्यांचं बॉन्ड ना खूप वेगळं आहे आणि ते खूप भारी आहे, म्हणजे सिरियसली खूप भारी आहे. लवली आणि देव गेल्याच्या नंतर मग मीराचं खाणं पिणं झालं. मी आमच्यासाठी नॉनव्हेज बनवलं, प्रॉन्स करी बनवली होती आणि प्लस बांगडा फ्राय. सो ते सगळं झाल्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं. मीराला आज वेळेत झोपवलं, म्हणजे ती 9:30ला बरोबर झोपली आहे, म्हणजे ती बरोबर सकाळी वेळेत उठणार, कारण का उद्या आहे मंडे आणि मग मीराचं स्कूलचं रुटीन व्यवस्थित सुरू होईल. सो होप सो ती उद्या लवकर उठली तर मग दुपारी पण छान झोपेल. दुपारी छान झोपली मग लवकर उठेल, लवकर उठली तर मग ती रात्री पण लवकर झोपेल. सो असं आजपासूनच ट्राय केलं. आज दुपारी सकाळी ती लेट उठली होती, जसं मी तुम्हाला सांगितलं की परत झोपली आणि त्याच्यानंतर मग ती 11 वाजता वगैरे उठली. मग मी ठरवलं की हिला आज झोपवायचंच नाही आहे. सो पाच नंतर ना तिचं थोडंसं चालू झालेलं की चल ना चल ना झोपायला चल ना. सो तिला मी अजिबात झोपायला नाही नेलं. तिला म्हटलं नाही आपण गार्डनला जाऊया, आपण असं खेळूया तसं खेळूया, असं तसं तिला काही काही हे केलं, मॅनिप्युलेट केलं थोडंफार आणि मग तिला गार्डनला नेलं. सो गार्डनला गेल्याच्या नंतर मग तिचा मूडच चेंज झाला आणि मूड चेंज झाल्याच्या नंतर मग आल्यावर ती खूप खेळली पण मम्मीने तिला बरंच चालवलं, छान तिचं खेळणं झालं. आणि मग घरी येऊन तर तुम्ही बघितलंच, मग लवली आणि देव आला होता. लवली होता बराच वेळ, देव मग त्याला घ्यायला आला होता. सो तसं सगळं झालं आणि मग तिचं खाणं पिणं पण व्यवस्थित झालं आणि तिची झोप पण व्यवस्थित झाली. सो ठीक आहे, फायनली आता उद्यापासून तिचं होईल. उद्यापासून मी पण ठरवले की मी फायनली जिमची मेंबरशिप घेते for 1 year. Let's see. खूप जोशमध्ये आहे, पण मला छान वाटायचं जिमला, ॲक्च्युली छान वाटायचं. आता 11 वाजलेत म्हणून मला ना असे ते माझे डोळे असे बारीक झालेत. 11 नाही, 11:45 होत आलेत. सो मला झोप आली आहे. सो मला ॲक्च्युली छान वाटायचं जेव्हा जेव्हा मी जिमला जायचे त्या त्या वेळेला, म्हणजे फ्रेश वाटायचं. फ्रेशपेक्षा ना मला ॲक्च्युली फ्रेश नव्हतं वाटत, मला थोडंसं असं म्हणजे सगळं ते बिझी बिझी व्हायचं, पूर्ण दिवस बिझी, त्याच्यामुळे मग थोडंसं हे व्हायचं. पण जिममध्ये गेलं ते जे 2 तास असायचे ना, त्या 2 तासात मी फक्त मी असायचे, म्हणजे बाकी मला आजूबाजूचं, घरचं, बाहेरचं काहीच काहीच माझ्या डोक्यात नसायचं. नाही तर घरात बसून बसून आहे ना मग ते खाली दिमाग शैतान का घर तसं व्हायचं. पण जेव्हा मी जिमला जात होते ना, मी बाकी पण मी खूप गोष्टी ट्राय केल्या डायव्हर्ट करायला, पण ते माझ्याच्याने झालं नाही. पण जिमला मी जेव्हा जायचे त्यावेळी खूप माझं म्हणजे बाकी गोष्टींकडे दुर्लक्ष व्हायचं, म्हणजे कम्प्लिटली मी त्या झोनमधून आऊट असायचे बाकी सगळ्या. सो ठीक आहे, बघू, let see आता उद्या परत उद्याचा दिवस कसा एक्झिक्यूट करतोय आम्ही. सो ठीक आहे, आजचा ब्लॉग एवढाच होता. आपण भेटू पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye.